Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी मँचेस्टर विकास आघाडीचा सत्यजीत पाटील यांना जाहीर पाठिंबा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवाराबाबत चर्चा करणे व उमेदवारांस पाठिंबा देण्यासाठी इचलकरंजी शहर मँचेस्टर विकास आघाडीचे प्रमुख माजी ज्येष्ठ नगरसेवक सागर चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बादशाह बागवान यांच्या अध्यक्षतेखाली आघाडीच्या सर्व प्रमुखांची बैठक संभाजी नाईक यांच्या नाईकमळा येथे पार पडली. त्यामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये इचलकरंजी शहराचे मूलभूत प्रश्न, शहरवासियांच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न, औद्योगिक क्षेत्रासाठी शासनाच्या विविध योजना, शहरातील स्वच्छता, महानगरपालिकेच्या शाळा व शहरातील इतर समस्या यावर प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. या मूलभूत प्रश्नांकडे आजी माजी खासदारांनी गांभीर्याने लक्ष न दिल्याने अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे आजी माजी खासदार यांच्यावर इचलकरंजी शहर व परिसरातील नागरिकांचा प्रचंड रोष आहे. याबाबत सखोल चर्चा करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार सत्यजीत पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्याचे बैठकीत एकमताने ठरले. या बैठकीमध्ये मँचेस्टर आघाडीचे प्रमुख माजी नगरसेवक सागर चाळके, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, बादशाह बागवान, माजी नगरसेवक संजय तेलनाडे, माजी नगरसेवक संभाजी नाईक, माजी नगरसेवक राजवर्धन नाईक, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, माजी नगरसेवक राजू अलासे, बंडा मुसळे, भाऊसाहेब साखरे, भूषण माने, सुशांत कोटगी, शिवा पाटील, शफीक बागवान, इक्बाल कवठेकर, शामराव गवळी, अरुण कोरवी, बाळासाहेब देसाई, अजय भोरे आदी उपस्थित होते.
आहे आणि ती आघाडी आम्ही अजूनपर्यंत नगरपालिकेत आम्ही सीटा लढवितो, त्यापैकी आमची सीटा पण निवडून येतात. ही आघाडी आमची स्वतंत्र विचारसरणीची आहे आणि या विचारसरणीतनं आम्ही आता या वळणावर आलो आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही मशालला तर पाठिंबा द्यायचं आणि आमची जी आता ही जातीवादी शक्ती जी डोसकोवर काढायला आहे त्याला ठेचून काढण्याकरता आम्ही मँचेस्टर आघाडीचं आमचं सगळं ठरलेलं आहे आणि एकमताने आम्ही निर्णय घेण्याकरता नाईक मळ्यात जमलो आहे आणि ही मिटिंग आमची पार पडली.
इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील आज त्यांच्या प्रचारासाठी इचलकरंजी शहरामध्ये एक 4 दिवस झाले आज धुमाकूळ उरलेला आहे. त्याच पद्धतीनं आज आम्ही इचलकरंजी शहरामध्ये मँचेस्टर आघाडीचे आमचे अध्यक्ष सागरजी चाळके साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळी इथं एकत्रित जे 11 नगरसेवक आम्ही जे पूर्वी निवडून आलेलो आहे ते सगळे आज आम्ही एका ठिकाणी इथं नाईक मळ्यामध्ये आता आम्ही जमलेलो आहे. आज त्यांना इचलकरंजी शहरामधून ज्या वेळेला चांगल्या मताधिक्य ज्या वेळेला दिलं जाईल त्या मताधिक्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा असेल तर ते पूर्णपणे मँचेस्टर आघाडीचा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि येत्या काळामध्ये आम्ही एकजुटीने एकत्रित राहून चांगल्या पद्धतीचं त्यांना मताधिक्य देऊन भागाभागामध्ये आणि गावागावामध्ये खेडेगावामध्ये एक चांगल्या पद्धतीचा प्रचार करून प्रत्येक लोकांना मशाल चिन्ह आणि सत्यजित आबांची ओळख हे पटवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याच पद्धतीनं प्रत्येक नाईक मळ्यात जर म्हणायला गेलं तर संभाजी नाईक सरकारांचं जर बोलायला गेलं तर प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला हळवणकर साहेबांना पण आमदार करत असताना एक मोलाचं योगदान मोठ्या पद्धतीनं नाईक मळ्यातूनच ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. आणि एक नाईक मळ्याचे खास वैशिष्ट्य म्हणलं तर ज्या ज्या वेळेला इथं पहिल्यांदा मिटिंग घेतली जाते त्यावेळेला प्रत्येक वेळेला विजयी उमेदवार त्यावेळेला या नाईक मळ्यातूनच ठरवला जातो. त्याच पद्धतीनं आज आम्ही मँचेस्टर आघाडीचं जे पहिल्यांदा जे आमची आज मिटिंग झालेली आहे ते मिटिंगाचं नेतृत्व आज चाळके साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण एकजुटीनं काम करणार आहोत आणि त्यांना विजय होण्यासाठी कोणती अडचण येईल असं आम्हाला ते मात्र देखील शंका नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.